जालना तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. जालना नगर परिषद दोन लाख पंच्याऐंशी हजार पाचशे सत्याहत्तर लोकसंख्या. अहंकार देवलगाव एक हजार दोनशे एक्क्याण्णव लोकसंख्या. आंबे आंबेडकरवाडी आठशे आठ, अंतरवाला एक हजार पाचशे एकोणनव्वद, अंतरवाला सिंदखेड चारशे अठ्ठ्याऐंशी, बाबर पोखरी चारशे बेचाळीस, बाजी उमराड दोन हजार एकोणचाळीस, बाजी उमराड तांडा एक हजार दोनशे त्रेचाळीस, बापकल एक हजार त्रेचाळीस, बाठण बुद्रुक एक हजार सहाशे सदुसष्ट, बेथालम एक हजार एकशे ब्याऐंशी, भानुएक तांडा पाचशे नऊ, भाटेपुरी तीन हजार तीनशे नव्वद, भाटखेडा एकशे त्र्याण्णव, भिलपुरी खुर्द एक हजार दोनशे तेहतीस, बीबी तीनशे बेचाळीस, बोरगाव दोन हजार एकतीस, बोरखेडी नऊशे छत्तीस, ब्राह्मणखेडा चारशे एकोणतीस, चिटीपुटली दोन हजार तीनशे त्र्याऐंशी, दहीफल एक हजार तीनशे, डांबरी एक हजार एकशे चौतीस, दरेगाव दोनशे त्र्याऐंशी, दरेगाव तीन हजार तीनशे एकोणपन्नास, देवमूर्ती पाच हजार तीनशे छत्तीस, दागी एक हजार दोनशे एकतीस, धांडेगाव आठशे बहात्तर, धानोरा एक हजार नऊशे पंधरा, धारा चारशे पंधरा, दरकल्याण एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव, धावेवाडी एक हजार पाचशे एकोणीस, दुधाणा कालेगाव दोन हजार पंचेचाळीस, एरवंडगाव एक हजार पाचशे तीस, गणेशपूर पाचशे एकोणपन्नास, गवली पोखरी एक हजार आठशे अठरा, गणेश गणेवाडी एक हजार दोनशे अठरा, घेतुली एक हजार सोळा, घोडेगाव नऊशे नव्याण्णव, गोकुलनगर सातशे सदतीस, गोपालपांगरी दोन हजार दोनशे एक, गोलावाडी आठशे दोन, गोंडेगाव दोन हजार पाचशे अडुसष्ट, गुंडेवाडी एक हजार अठ्ठ्याहत्तर, हडप सहाशे अठ्ठ्याऐंशी, हस्ते पिंपळगाव एक हजार सहाशे पंचेचाळीस, हातवण एक हजार सहाशे चौऱ्याण्णव, हिसवण बुद्रुक नऊशे बहात्तर, हिसवण खुर्द एक हजार सहाशे सदतीस, हिवारा रोशनगाव दोन हजार सहाशे तेहतीस, हिवार्डी दोन हजार अठ्ठावन्न, इंदेवाडी तीन हजार सातशे चौपन्न, इस्लामवाडी एक हजार एकशे तीस, जैतापूर दोनशे तेरा, जलगाव दोन हजार एकशे ब्याण्णव, जामवाडी दोन हजार एकोणचाळीस, कचारेवाडी सहाशे चौपन्न, कोंडवांची दोन हजार तीनशे एकोणतीस, कैलासनगर सहाशे दोन, काकडा पाचशे बारा, कारला तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी, कवठा एक हजार पाच, खंबेवाडी एक हजार एकशे एकवीस, खानेपुरी एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, खारपुडी तीन हजार अठ्ठ्याण्णव, खोडेपुरी आठशे तेहतीस, कोलवाडी चारशे अडुसष्ट, कुंभेफल बुद्रुक एक हजार सहाशे वीस, कुंभेफल शिंदखेड एक हजार शंभर, लोंढ्याची वाडी आठशे एकोणनव्वद, मजारेवाडी ते दोन हजार पाचशे एकोणनव्वद, मालेगाव खुर्द नऊशे चौसष्ट, माली पिंपळगाव एक हजार तीनशे सत्याहत्तर, मालशेंद्र एक हजार चारशे चौतीस, ममदाबाद एक हजार सातशे एकोणऐंशी, मानेगाव जहागीर एक हजार दोनशे दोन, मानेगाव खालसा एक हजार नऊशे चोवीस, मौजपुरी दोन हजार चारशे साठ, मोहाडी एक हजार एकशे एकोणऐंशी, मोतीगव्हाण एक हजार तीनशे चौतीस, नागापूर पाचशे ऐंशी, नंदापूर दोन हजार बेचाळीस, नाफडगाव पाचशे शहाऐंशी, नावा एक हजार आठशे एकसष्ट, नेर सहा हजार सातशे ब्याऐंशी, निधोना पाचशे सव्वीस, निपाणी पोखरी एक हजार बारा, नेरखेडा दोन हजार एकशे एकसष्ट, पंचवडगाव दोन हजार सहाशे सदुसष्ट, पाहेगाव एक हजार दोनशे चार, पलसखेडा पाचशे सहा, पानशेंद्र एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव, पारेगाव एक हजार चारशे एकवीस, पाष्टा एक हजार चारशे चौतीस, पात्रातांडा एक हजार एकशे एक्क्याण्णव, पात्रूड एक हजार आठशे एकवीस, पिंपलवाडी एक हजार एकशे अठ्ठावन्न, पिंपरी डुकरी दोन हजार चारशे चौदा, पिरकल्याण तीन हजार तीनशे एकोणसत्तर, पीरपिंपलगाव दोन हजार दोनशे सत्तर, पोकलवडगाव एक हजार एकशे पन्नास, पोखरी शिंदखेड एक हजार एकशे अडतीस, पोखरी शिंगडी सहाशे त्र्याहत्तर, पुणेगाव आठशे चौपन्न, रामेश्वर सातशे पाच, रामनगर तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, रानमारुती दोन हजार आठशे सत्तर, रेवगाव चार हजार दोनशे पंच्याऐंशी, रोहनवाडी एक हजार नऊशे त्रेचाळीस, सालेगाव एक हजार दोनशे चौपन्न, सालेगाव एक हजार दोनशे सहासष्ट, सामनगाव दोन हजार एकोणपन्नास, सारवाडी पाचशे नऊ, सारवाडी एक हजार एकशे सदतीस, सावंगी दालन एक हजार सहाशे एकोणपन्नास, सावरगाव भागडे एक हजार एकशे पासष्ट, सावरगाव हडप तीन हजार दोनशे एक्केचाळीस, सेवाली सात हजार सहाशे एकोणसत्तर, शंभू सावरगाव नऊशे बारा, शेवगाव नऊशे सत्याहत्तर, शिवानी तांडा एक हजार एकशे तेहतीस, शिवनगर सहाशे अठरा, शिवनी पाचशे सहा, श्रीकृष्णनगर एक हजार पाचशे एकोणसत्तर, सिंधी कालेगाव तीन हजार एकशे सतरा, सिरसवाडी दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, सोलगव्हाण आठशे सत्त्याऐंशी, सोमनाथ एक हजार पाचशे एक्क्याऐंशी, सोनदेव एक हजार पाचशे सदतीस, टाकरवन एक हजार दोनशे बावन्न, तांदुलवाडी दोनशे एकोणसाठ, तांदुलवाडी आठशे सत्याहत्तर, टाटेवाडी सहाशे एक्क्याण्णव, थार सहाशे आठ, थेरगाव नऊशे एकतीस, उखली नऊशे अठ्ठ्याण्णव, उमरी सातशे अठ्ठावन्न, उतावळ दोन हजार चारशे चौसष्ट, विरेगाव दोन हजार चारशे एकोणऐंशी, वडगाव एक हजार चारशे एकोणचाळीस, वडीवाडी दोन हजार तीनशे एकतीस, वाघरूल तीन हजार सातशे एक्केचाळीस, वखारी दोन हजार एकशे सत्याहत्तर, वानडगाव एक हजार एकशे त्र्याहत्तर, वंजार उमरड एक हजार सहाशे त्रेसष्ट, वरखेडा एक हजार एकशे तीस, वरखेडा एक हजार नऊ, वरुड एक हजार दोनशे अडुसष्ट, वजार एक हजार सातशे शहाऐंशी. मित्रांनो, जालना तालुक्यातील संपूर्ण एकशे सत्तेचाळीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि जालना तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.